हाय, हॅलो, नमस्कार. मी मेघा स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपल्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये आणि आजच्या एका छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना सर्वात आधी श्री स्वामी समर्थ. तुमच्या मनातली सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ दे ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज काही स्पेशल नाही, जे होईल ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसणारच आहे. चला आता आज चहा ठेवला आहे, पहिले चहा घेऊ मग पुढच्या कामाला लागू. तर इथं आमचे साहेब आराम करायला लागलेत आता. त्यांचं 2 महिन्यापूर्वी ऑपरेशन झालेलं आहे किडनीचं. तर आता थोडं कधी कधी दुखतं मध्ये मध्ये, आज जरा जास्त दुखत होतं म्हणून मग म्हटलं आराम करा. आणि त्यांच्यासाठी आता चहा ठेवला आहे, त्यांच्यासाठी म्हणजे आम्ही दोघंही घेणार आहोत चहा आता. आणि बाकीचे तर सगळे चहा घेऊन गेलेत बाहेर सगळे, कारण आता कालपासून जो पाऊस पडत होता तो आत्ता थोडा वेळापूर्वी थांबलेला आहे. त्यामुळे शेतातलं काही थोडंफार काम वगैरे बघायला गेलेले आहेत सगळे आणि चहा वगैरे घेऊन गेलेत. आम्ही दोघंच होतो चहा घ्यायचं. आज मी एक खाणार आहे, मी कधीच खात नाही क्रीम रोल, मला आवडत नाही, पण आज खायची इच्छा होते म्हणून मी एक खाणार आहे आज. चहा घेतला दोघांनी मिळून आणि थोडा वेळ एक 10-15 मिनटं बसले शांत आणि त्यानंतर मग आले बाहेर. आता कालपासून पाऊस पडत होता, तो आत्ता सध्या एक अर्ध्या पाऊण तासापूर्वी थांबला आहे. त्यामुळं सगळीकडे पाणी साचलं आहे. ते पहिला पाणी सगळं बाजूला काढून घेते आणि मग नंतर जरासं वॉकिंग करायचं. तर 1 तारखेपासून म्हणता येणार नाही, त्याच्या आधीपासूनच थोडंसं स्वतःमध्ये बदल करायचं असं ठरवलेलं आहे. तर काय काय बदल मी केलेला आहे आणि त्याच्यामुळं काय मला फायदा झाला ह्या 15 दिवसामध्ये मी नक्कीच तुम्हाला सांगेन. कारण गेल्या 15 दिवसापासूनच मी सगळ्या गोष्टी करायला हळूहळू चालू केलेल्या आहेत. कोणतीच गोष्ट एका झटक्यात होत नाही करायला, तिला हळूहळू करायला वेळ द्यावा लागतो. तसंच मी थोडंसं काहीतरी केलेलं आहे, कारण मी खूप आळशी आहे. मला माझ्याकडून घरातलं काम सोडून, म्हणजे काम होतं पण असे एक्स्ट्रा एक्सरसाइज म्हणा, वॉकिंग म्हणा, ह्या गोष्टी डाएट वगैरे फॉलो करणं माझ्याच्यानं नाही जमत. त्यामुळं जरासं वजन वाढणं किंवा ह्या गोष्टींचा त्रास व्हायला लागलेला आहे. त्यात PCODचा त्रास जो कमी झाला होता तो ह्या 2 ते 3 महिन्यांमध्ये पुन्हा वाढला आहे आणि त्यामुळे बरेच प्रॉब्लेम यायला लागलेत. तर त्याच्यावरती एक मी डिटेलमध्ये व्हिडिओ बनवणारच आहे की नक्की काय करते मी. तर 15 दिवस झालं मी थोडंफार गावाकडून आल्यापासून थोडं थोडं चालू केलेलं आहे, एकदमच नाही. तर बऱ्यापैकी मी आता त्यातून म्हणजे माझं मनावर सगळ्या गोष्टीमध्ये कंट्रोल झालेला आहे, खाण्यापिण्याचा म्हणा किंवा झोपेचा किंवा कुठल्याही गोष्टीचा. तर आता हळूहळू सगळ्या गोष्टी करताना एक गोष्ट जाणवती आहे की आपल्याला जेवढं गरज होतं किंवा आपल्या शरीराला जेवढी गरज आहे त्यापेक्षा जास्त आराम आणि जास्त खाणं मी माझ्या पोटात घालत होते. त्यामुळेच ह्या पोटाचा सगळा आणि बॉडीचा भोपळा होऊन बसलेला आहे. आणि तो भोपळा आता कुठेतरी गुडघे दुखणं, पाय दुखणं, डोकं दुखणं ह्या सगळ्या गोष्टींना त्रास देत चाललेला आहे. त्यामुळं थोडा बदल करणं, वजन कमी करणं आज मला गरजेचं वाटायला लागलं आहे. एक महिना करून बघणार आहे. जर कंटिन्यू करायचं असं ठरवलेलंच आहे, एक टार्गेट ठरवलं, त्या टार्गेटपर्यंत वजन कमी करायचं असं ठरवलं आहे. पण बघू, जे होईल जसं होईल तुमच्याशी मी नक्की शेअर करेन. तर इथं आता संध्याकाळच्या जेवणामध्ये दुपारचं थोडंफार जेवण होतं आणि आहोंना सलाड वगैरे कापलं, घरच्यांना वगैरे बाकीच्यांना खायला. आणि मी संध्याकाळचं जेवण थोडं कमी केलेलं आहे. कमी म्हणजे एखादी अर्धी चपाती किंवा अर्धी भाकरी खाते आणि जास्त करून सलाड खाते. तर आमचं 8 वाजेपर्यंत जेवण होतं सगळ्यांचं, 8 8:30पर्यंत. त्यानंतर मग 9 वाजेपर्यंत भांडी वगैरे घासणं म्हणा किंवा लोटझाड करणे ह्या गोष्टी होतात आणि लवकर खाऊन लवकर झोपतो आम्ही. सकाळी 5:30-6 वाजता उठावं लागतं. तर असा एक छोटासा व्हिडिओ बनवला, कारण मला काहीतरी वेगळं बनवायचं असतं आणि माझ्या हातून काहीतरी वेगळंच होतं. हे प्रत्येक वेळेचं ठरलेलं आहे. त्यामुळं मी जसं होईल तसं आता कंटिन्यू करणार आहे, कारण त्याशिवाय कॉन्फिडन्स म्हणा किंवा बोलण्याची सवय होत नाही. आणि आता हे एक दिवस आडाने तरी मी व्हिडिओ टाकण्याचा पूर्णपणे प्रयत्न करणार आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. मी माझ्या आयुष्यात म्हणा किंवा दिवसभरात जे करते, जसं करते ते तुमच्याशी शेअर करणार आहे, कारण ह्या कामांशिवाय तुमचं दुसरं कोणतंच काम होत नाही आहे. तुम्ही जरी म्हणत असाल डेली रुटीनमध्ये काय तुम्ही घरचं दाखवता, पण घरची कामं झाल्याशिवाय तुम्ही दुसरी कुठलीच कामे करू शकत नाही. त्यामुळे हे बघणंसुद्धा महत्त्वाचंच आहे तितकं. चला पुन्हा भेटू.